मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत ते नाशिकला, जेथे दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्तानं पतंगोत्सवाचं आयोजन केलं जातं. आणि हे तेच शहर आहे जेथे मकर संक्रांतीच्या दिवशी संपूर्ण शहरभर लाखो पतंग उंचच उंच घिरट्या घालताना दिसतात. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला असा संदेश देत उंचच उंच इमारती आणि आभाळाला स्पर्श करू पाहणारी पतंगे म्हणजे तहान भूक विसरून नाशिकच्या संस्कृतीचं वैभवच मानावं लागेल. पतंगाची तयारी करण्यापासून तर दुसऱ्याची पतंग काटण्यापर्यंत ही जबरदस्त अशी अनुभूती नाशिकला पतंग महोत्सवाच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळते. प्रत्येक इमारतीच्या टेरेसवर आणि जेथे उंच ठिकाण सापडेल तेथे म्युझिक, आरोळ्या,
अच्छा, मजा नाही असं. हा, बरं का.
कोणता
घोषणा, पतंग काटल्याचा जबरदस्त जल्लोष यासह सुरू असतो दिवसभर पतंगोत्सव.
कोणता पप्पा चेक
आपण या ठिकाणी बघू शकता, दोन पतंगे काटण्याचा हा पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे.
हा हा आहे बलून साठी ओके. ए बलून पहिले बांधून घे बलून बलून.
बलून.
हे तुझा नाही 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 उडून जाईल एकाने.
उंच आकाशी घिरट्या घालणारे पतंग म्हणजे उंचच उंच स्वप्नांना गवसणी घालून पतंग सगळ्यात उंच गेल्याच्या आनंदामध्ये यश मानणारी ही तरुण मुलं म्हणजे पतंगोत्सवाचं खास आकर्षण.
एकूणच काय, पतंगोत्सव, पतंगाची काटाकाटी आणि त्या निमित्ताने घडणारा घडणारा एक आनंददायी संघर्ष हे या रंगबेरंगी झुलणाऱ्या पतंगांचं वैशिष्ट्य मानावं लागेल. तीन वर्षाच्या मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वच जण या महोत्सवामध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी होतात आणि आजचा दिवस पतंगाच्या या अद्भुत खेळामध्ये स्वतःला हरवून टाकतात. संपूर्ण परिवारासह पतंग उडवण्याचाही एक वेगळाच आनंद या निमित्तानं बघायला मिळतो. जो तो आपली पतंग जास्तीत जास्त उंच कशी जाईल यासाठी धडपडतानाही दिसतो. पतंग उडवण्याची ही मजा म्हणूनच काही वेगळी आहे.
पार
पार पार तिकडे बघ, पुढे पुढे. गई बोलारे चा गजर आणि पतंगाची काटाकाटी यासाठी दिवसभर संघर्ष सुरू असतो.
हा.
आपण बघू शकता या ठिकाणी उंच उंच पतंग उडवून आपलं लक्ष पूर्ण करणारी ही मुलं.
हा.
मकर संक्रांतीला पतंगाच्या खेळाबरोबर गोड गोड पुरणपोळीचा ही खास बेत असतो. दुपारच्या यथेच्छ भोजनानंतर पुन्हा एकदा सुरू होतो तो पतंग उडवण्याचा कधीही संप न संपणारा हा खेळ, जो सगळ्यांनाच आनंद देतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.